नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता फक्त 20 बाय 20 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात 75,000चा निव्वळ नफा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फक्त 20 बाय 20 जागेत आपण गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमावू शकतात 75,000चा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचंय, कोणत्या पद्धतीनं करायचंय, कशा प्रकारे करायचंय, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता फक्त 20 बाय 20 जागेत आपण गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमावू शकतात 75,000चा निव्वळ नफा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. बेरोजगार तरुणांसाठी, तरुणींसाठी, दिव्यांग विकलांग व्यक्तिमत्वांसाठी की आता आपलं नशीब पालटणार आहे. आपली सर्वात महत्वाची समस्या होती की सर आमच्याकडे जागा अपुरी आहे, आमच्याकडे जागा कमी आहे. अजिबात ताण घेऊ नका. फक्त 20 बाय 20 जागेत सुद्धा आपण गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता दर महिन्याला कमावू शकतात 75,000चा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचं, याबद्दल घेऊयात अचूक माहिती.
तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता आपण प्रशिक्षण सुरू केलंय, आता आपण मार्गदर्शन सुरू केलंय, आता आपण ट्रेनिंग सुरू केली. म्हणजे जगातील कोणतीच ताकद आता तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही, कारण तुमचं आणि माझं नातं घट्ट झाले. कारण इथून पुढे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मी स्वतः मार्गदर्शन करणार आहे. मग तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे आहे का? तुम्हाला प्रशिक्षण पाहिजे आहे का? तुम्हाला घरच्या घरी लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे का? जर असेल ना मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या मिशन मेगा 500 प्रोजेक्ट सोबत जोडले जाऊ शकता. यासाठी तुम्हाला एकच काम करायचे, दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचा नंबर 8421826262 याच्यावरती फोन करायचा आहे. लखन सर तुम्हाला सांगतील कशा पद्धतीनं जॉईन व्हायचे. मग त्यानंतर सगळी माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचा नाव आणि पूर्ण पत्ता पाठवायचा आहे. मग लखन सर माझा फोन पे गुगल पे नंबर 8265088460 तुम्हाला प्रदान करतील. त्याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला मार्गदर्शन तिथून पुढे सुरू होणार, ज्यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर मार्गदर्शन स्वतः करतील, तुमच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करतील आणि माझं स्वतःचं मार्गदर्शन दर रविवारी 7 ते 9च्या दरम्यान राहील. याच्यामध्ये पहिले लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन आणि त्यानंतर प्रश्न उत्तरे. आणि यानुसार मित्रांनो तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणी वंचित करू शकणार नाही. आता याच्यामध्ये मित्रांनो जॉईन झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक अपडेट मिळणार, प्रत्येक व्हिडिओ मिळणार, ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मार्ग या ठिकाणी 100% होणार मोकळा. तर यानुसार आहे मित्रांनो मार्गदर्शनाची संपूर्ण संकल्पना. या रविवारी वाट बघतोय, नक्की तुम्ही त्या ठिकाणी माझ्यासोबत या रविवारी बोलू शकता. त्यासाठी घ्या मित्रांनो मिशन मेगा 500 मध्ये रजिस्ट्रेशन करून. त्यासाठी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचा जो कॉलिंग नंबर आहे 8421826262 याच्यावरती कॉल करा. तर बघा मित्रांनो, जगातील अद्भुत अशी संकल्पना आली आहे मित्रांनो. कोणती आहे तर 20 बाय 20 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो 75,000चा निव्वळ नफा. कशा पद्धतीनं समजावून सांगतो. यासाठी पहिले तुम्हाला 20 बाय 20 ची जागा लागेल. 20 बाय 20 ची जागा एकत्र केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खडक टाकायचे, एक लेवल करून घ्यायचे, वरून पाणी टाकायचे, धुम्मस करून घ्यायचे. हे केल्यानंतर 4 कोपऱ्याला 4 अँगल लावायचे. तर त्यानंतर मित्रांनो 10-10 फुटावरती सेमी अँगलचा वापर करायचा आहे. अँगल कॉन्क्रीट मध्येच त्या ठिकाणी मित्रांनो ऍडजस्ट करा, जेणेकरून हे अँगल जास्त काळ चिरंतन काळ टिकतील. त्यानंतर आपल्याला साईडच्या असणाऱ्या 4-5 विटांचे थर घ्यायचे. तर विटांचे थर घेतल्यानंतर मित्रांनो आतल्या साईडला बेड म्हणजे कॉन्क्रीट म्हणजे PCC 3-4 इंचाची करून घ्यायचे, म्हणजे खालच्या साईडनं मुंगसाचं वगैरे काही टेन्शन घ्यायची अजिबात त्या अडचण राहणार नाही.
त्यानंतर वरच्या साईडनं बघत असताना साईडनं आपल्याला काय करायचे, जाळी लावायची. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारही साईडनं जाळी लावून घ्यायची. आणि ही जाळी लावून घेतल्यानंतर जाळी कोणती, 0 साईजची असायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर वरच्या साईडला सिमेंटच्या किंवा त्या ठिकाणी आपण टीनच्या पत्राचा वापर करा मित्रांनो, जेणेकरून वरून खालून आतून बाहेरून कसल्याही प्रकारचा त्रास आपल्या कोंबड्यांना होणार नाही. मुंगूस असो, घूस असो, त्यानंतर रान मांजर, रान बोका असो, रान कुत्रा असो, कोणाचा काहीच त्रास होणार नाही. आणि या माध्यमातून 100% मित्रांनो आपला फार्म आपल्या कोंबड्यांना या ठिकाणी सुरक्षित करणार आहे. हे झालं फार्मचं नियोजन. आता सगळं आतलं पॅक झाले बरं का. आता बाहेरून काय करायचं मित्रांनो, वरून 1 फूट व्हेंटिलेशन सोडायचं आणि आडवा पाईप टाकायचा. त्या पाईपामध्ये प्लास्टिकचा पडदा म्हणजे ताडपत्री टाकायची. बस पाऊस सुरू झाला खाली, पाऊस बंद झाला वरी. हिवाळ्यामध्ये रात्री तुम्हाला खाली घ्यायचे कारण थंड हवा आत येणार नाही, दिवसा वरी करा. उन्हाळ्यामध्ये दोन्ही टाइम वरी करा, म्हणजे गरजेनुसार तुम्ही खाली आणि वरी करू शकतात, ज्यामुळे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा याची अजिबात तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता पडणार नाही. तर हे झालं मित्रांनो फार्मचं स्ट्रक्चर आणि आपल्या शेडचं स्ट्रक्चर. समोर 3 बाय 7चा दरवाजा सोडायचा आहे, रुंदी 3 फूट, उंची 7 फूट. आता याच्यामध्ये 0.75 फूट जाळी सोडून तुम्हाला आडवे पाईप टाकायचे. 20 फुटाचा आडवा पाईप 2 फूट उंचीवर, 4 फूट उंचीवर, 6 फूट उंचीवर, 8 फूट उंचीवर. आता हे आडवे पाईप टाकले 20 फुटाच्या एका आडव्या पाईपावरती 30 कोंबड्या बसतात. एका साईडला 4 पाईप, 30 गुणिले 4 म्हणजे 120 कोंबड्या. अशा 4 दिशा 120 गुणिले 4 म्हणजे 480 कोंबड्या. त्याच्यानंतर डोक्याच्या वरती आपल्याला काय करायचे, 8 फूट उंचीवरती पुन्हा पाईप टाकायचे. तर याच्यामध्ये रुंदी आपल्याला 2-2 फूट ठेवायची, तर 8 फूट 8 पाईप बसतील 20-20 फुटाचे. एका पाईपावर 30 कोंबड्या, 30 गुणिले 8 म्हणजे 240, 240 या 480 त्या 720 कोंबड्या साईडच्या आणि डोक्याच्या वरच्या पाईपवरती बसतील. त्यानंतर खालच्या साईडला जर बघितलं मित्रांनो तर आपण तिथं 400 कोंबड्या आरामशीर ऍडजस्ट करू शकतो. म्हणजे झाल्या बघा या 1120 कोंबड्या. समोर दरवाजा आहे म्हणून 20 एक कोंबड्या कमी बसतील. 1100, आपल्याला 1100 कोंबडे नको, 50 कमी झाल्या तरी काय अडचण नाही. त्यात 900 कोंबड्या, 150 कोंबड्या, आपलं काम संपलं. मग यातून उत्पन्न किती होणार समजून घ्या. तर मित्रांनो 900 गावरान कोंबड्या जर तयार केल्या आपण या पद्धतीने तर 900 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला 410 ते 420 अंडे मिळतील. कमीत कमी 400 अंडे मिळायला काय हरकत नाही. या 400 अंड्याची विक्री करत असताना 10 रुपयाचा कमीत कमी दर मिळाला तर 4000 रुपये आपल्याला दिवसाचे प्राप्त होतील. यामध्ये 1000 कोंबड्यांसाठी 1000चा खाद्य खर्च, 4000 गुणिले 1000, 4000 मधून 1000 गेले तर दिवसाला 3000 रुपयांचा निव्वळ नफा राहणार, म्हणजे महिन्याला 90,000. आणखीन 15,000 रुपये खर्चासाठी सोडून देऊ तर 75,000चा निव्वळ नफा इथं आरामशीर तुम्हाला मिळणार. आणि मला सांगा या 20 बाय 20 जागेतून मग तुम्ही आरामशीर 75,000 कमावू शकाल अथवा नाही. आता इथं तुमचं म्हणणं असेल सर खाद्य खर्चाचं नियोजन कसं, मार्केटिंगचं नियोजन कसं, त्यासाठीच मी म्हणलो आमच्या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा, ज्यात 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला सगळं उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाते.
जर अधिक माहिती पाहिजे असेल तर संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कॉल करून घ्या. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, हे झालं टोटली, पण समोर मग आपल्याला मुक्त संचार पद्धतीमध्ये 8 बाय 5 वर शेवगा लागवड करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जर 1600 स्क्वेअर फीटची जागा वापरली तर इथं मित्रांनो एकूण आपले 40 त्या ठिकाणी झाडं बसतील. याचं पानं फुलं आपल्याला खाद्य म्हणून कोंबड्यांना कामाला येतील. शेवग्याच्या शेंगा तुम्ही विक्री करू शकता. याचा नफा किती होतो मी इथं काय पकडणार नाही, हा तुमच्यासाठी एक्स्ट्रा बेनिफिटचा मुद्दा आहे. याचा वापर आपण इथं 100% करू शकतात. तर ही झाली मित्रांनो संकल्पना. बारीक सारीक माहिती पाहिजे असेल तुम्हाला, त्या ठिकाणी सगळं समजून घ्यायचं असेल, सगळं गावरान कुक्कुटपालनातलं शिकायचे, खाद्य खर्च कमी करणं, लसीकरण वगैरे वगैरे, तर तुम्ही आत्ताच आमच्या प्रशिक्षण प्रोग्रामला जॉईन होऊ शकता. त्यासाठी तुम्ही 8421826262 वर तात्काळ कॉल करून घ्या. पण कॉल दुपारी 3 ते 8च्या दरम्यान करा, म्हणजे तुमची अजिबात अडचण होणार नाही. आता यानंतर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आम्ही तुमची त्या ठिकाणी मदत व्हावं म्हणून 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. याला नाव दिलं आपला जिल्हा आपली मार्केट. तुम्हाला या असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन होता येईल. जॉईन होण्यासाठी एकच काम करायचं, आपला जो पत्ता आहे पूर्ण म्हणजे नाव, पत्ता, 6 अंकाचा पिनकोड आणि नाहीतर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पाठवून द्या. तिथं आलं की तुम्हाला लखन सर डायरेक्ट जॉईन करून टाकतील आणि तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये आपापसात खूप जणांसोबत ओळखी होतील, मार्केटिंगमध्ये मदत पण होईल. आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होणं त्या ठिकाणी मोफत मित्रांनो, यासाठी वेगळी काही फीस द्यायची गरज नाही. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये मी तुम्हाला कळकळीनं मनापासून सांगितलं की तुमच्याकडे जागा ही अडचण असेल तर अवघ्या 20 बाय 20 जागेत तुम्ही आरामशीर पद्धतीनं गावरान कुक्कुटपालनाचा फार्म तयार करून त्या ठिकाणी कमावू शकतात महिन्याला 75,000. कसे ते आता आपण बघितले. या असणाऱ्या व्हिडिओबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल इतर काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मित्रांनो मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्यभर आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल ना तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.